स्वतंत आज पंधरा ऑगस्ट निमित्त सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत पण आज आपण दुसरी लढाई आज आपण या देशा स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका व्यक्ति, श्रीमंत व्यक्ती श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो तो मताचा अधिकार पण चोरला जातोय या लोक ह्या मातृभूमीची आत्मा या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर ती स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ काय होऊ शकतो आणि म्हणून त्या वोट चोरीच्या विरोधात आम्ही देशभरात मशाल रॅली काढतोय सिग्नेचर कॅम्पेन काढतोय परवा तुम्ही बघितलं पार्लमेंटच्या बाहेर आम्ही रोज त्या ठिकाणी मोर्चा काढतोय इंडिया अलायन्सच्या तीनशे खासदारांना त्या ठिकाणी अटक केली गेली हा विषय फक्त पक्षाचा नाही हा हा विषय फक्त विरोधी पक्षाचा नाही हा विषय सगळ्यांचा आहे लोकशाहीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सगळ्यांकडे एकच यंत्र आहे आणि ते म्हणजे मतदान आणि तो पण हक्क आणि ते पण चोरलं गेलं तर आपल्याकडे राहणार काय या देशाकडे राहणार नाही आणि म्हणून मी म्हणते ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय सगळ्यांनी सज्ज रहा कोणीतरी तुमच्या हिस्स्याची दुसरी लढाई लढत आहे आणि त्या लढाईला सपोर्ट ची गरज आहे आज तुम्ही बघता की परवा विरोधी पक्ष नेत्यांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याचा ते इम्पॅक्ट हा खालपर्यंत गेला आणि एवढी मोठी चळवळ या देशात खूप वर्षानंतर निर्माण झाली आहे आणि त्यामध्ये लोकांमध्ये त्यासाठी लोकांमधून खूप समर्थन आणि सपोर्ट मिळतोय आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही मशाल रॅली काढली आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी सगळ्यांना विनंती करू इच्छित आहे कि ही लढाई लढायला आता तयार व्हा या देशाला या हुकुमशाहीच्या विळख्यातून ज्या एका हुकुमशाही या आपल्या मुठ्ठीमध्ये लोकशाही घेतल्या या हुकुमशाहीच्या विळख्यातून

ते स्वतः मान्य केलं त्यांच्या खासदारांनी आणि म्हणून आम्ही मागतोय की एवढं जर असेल सगळीकडे जर फेक वोट्स असतील तर दोन हजार चोवीसचं इलेक्शन नलिफाय करा वॉइड करा पण ते पण ते करायला तयार नाही आहेत आणि सगळीकडे तुम्हाला दिसून येतं एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे काही जणांचे ऍड्रेस एक्स वाय झेड आहेत काही जणांचं वय एकशे चोवीस आहे काही जण एका घरातले ऐंशी लोक त्या ठिकाणी मतं आहेत तर असं सगळं असताना इसी आम्हाला रोल्स पण देत नाही इलेक्ट्रॉनिक रोल्स देत नाही आहेत जे डॉक्युमेंट दिलेत ते स्कॅन प्रूफ आहेत म्हणजे तुम्ही एवढं ते चोरी लपवायचा प्रयत्न करतायत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात चोरी करतायत आता त्यांचं दूध क दूध पाणी का पाणी आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलंय आणि आज शेवटचा माणूस पण या देशामधला जो आहे त्या त्याच्या विरोधात बोलायला लागलाय आणि ह्या मुवमेंटला वोट चोरीच्या विरोधात जी मुवमेंट आहे त्याला एवढा प्रचंड सपोर्ट मिळाला सुप्रीम कोर्टाने प्रकाशित करा कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं इंडियासाठी एसआयआर वापसलो आणि त्याच पद्धतीत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे आम्ही ग्राउंड लेवलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिना तर आम्ही सगळ्यांना सांगतो की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे आता ग्रामपंचायत आणि मतदा महानगरपालिकेचं मतदान येणार आहे प्रत्येक यादी तपासून जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल कि लोक किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहे त्याकरता आपण बलिदान चौकामध्ये शहीद झाले मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर शिवारेचं नाव आणि शंकर जाधव असा उल्लेख केला कुरबान हुसेंचं नावच त्यांनी विसरलेले आहेत काय म्हणणं असणार असे मला माहित नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोड चूक कशी होऊ शकते हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधीच झालेला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर आहोत आणि इकडे ही घटना घट गट, घडली आज बलिदान चौक च्या पासून आमची मशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त दो हा दोन हजार चौदा पासूनच सुरू झाला

ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे हे जसं मी म्हणाली दोन हजार चौदाच्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाहीये आणि मुद्दामून डावळलं गेलं का नाही असा पण मनात प्रश्न आहे सोलापूर दुसरा आणखी महत्वाचा प्रश्न अडीचशे कोटी रुपयांची निर्यात थपवण्याचा भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना कारण अमेरिकेने जे टॅरिफ लावले ते मोठ्या प्रमाणात आहे आपण ती मागणी करणार आहात का आम्ही आम्ही करतोय आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले पंचवीस मग पंचवीस आता पन्नास टक्केचं टॅरिफ आहे एवढा कमकुवत आपला देश ग्लोबली कधीच झालं नव्हतं आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहेत की ट्रम्प सारखं ट्विट करून धमक्या धमक्या देशाला आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाला नव्हता म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर वा ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोक आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत ह्याच्या विरोधात आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटत आहेत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात आ, ते बोललं जात नाही आणि ही खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करावी आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली पंतप्रधान त्यांच्या प्रचारासाठी केलेले होते आमचे खूप चांगली मैत्री मोदी सरकार नाही नक्कीच हे बघा फॉरेन पॉलिसी किंवा विदेश नीती ही फक्त फोटो ऑप नसते किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजी नसते त्याच्या पलीकडे जाऊन जसं इंदिरा गांधींनी आपल्या देशाची मान उंचावलेली त्यावेळेस तसं काहीतरी करून दाखवणं गरजेचं होतं पण ते मला नाही वाटत यांच्याकडून शक्य आहे किंवा ह्यांची केपेबिलिटी पण तेवढी नाहीये ट्रम्प आता ट्रम्पला एवढा महत्व देऊ नका वोट चोरी बद्दल बोला सगळे जे आपला मतदानाचा हक्क चोरला जातोय हुकुमशाही हुकुमशाही एका हुकुमशाहच्या हातात जी लोकशाही मुठ्ठीत आहे त्या विळख्यातून सोडवणं आता काळाची गरज झाली आहे आणि ही लढाई आम्ही शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जातोय आणि जसं मी म्हणाली स्वातंत्र्याची दुसरी लढाई आपण लढतोय